मित्रांनो, दुपारचं एक वाजलाय आणि माऊलीला आणि पिंकीला दोघायला शाळेतून घेऊन आलो. तर माऊली म्हणे मला आईस्क्रीम खायची आहे. तर या ठिकाणी आलो आम्ही, जय बाबाजी मिसळ पॉईंट. तर बघू आता त्यांना आईस्क्रीम घ्यायची का दुसरं काही घ्यायचं आहे. इथं समोसा बनवायचं काम चालू आहे ताईंचं.
कुठे?
काय आईस्क्रीम घ्यायची का दुसरं घ्यायचं काही माऊली?
हम्म, काय येतं तू आज?
अ?
तुला काय येतं सांग? स्प्राईट. स्प्राईट.
काय घ्यायचं?
स्प्राईट.
स्प्राईट.
मला बी नाही, मला आहे ना jeera.
स्प्राईट हा jeera.
हा.
बर ताई, स्प्राईट आणि jeera द्या. आईस्क्रीम नाही घ्यायची ना?
नाही. अरे अरे, हात खाऊ राहिली माझं.
आज शाळा कस काय लवकर सुटली?
आज नाही काय तर होतात.
महिना अखेर होता ना, त्याच्यामुळे
हम्म लवकर सुटले एक वाजता.
महिना.
आता आणि ना उद्या आहे ना, उद्या तीन वाजता सुटल.
हा. हम्म
पप्पा, मी रडलो सुद्धा नाही शाळेत.
नाही ना? Very good, good boy.
रडकुंडी गेली ना.
आपण तुला डॉक्टरकडे नेलं होतं ना,
नाही, मी घरी गोळ्याच खाल्ल्या होत्या.
गोळ्या खाल्ल्या म्हणून म्हणून तुला आज रडू आलं नाही शाळेत ना.
हम्म.
हम्म लवकर द्या हो स्प्राईट आणि काय घ्यायचं?
jeera.
jeera, jeera, jeera आणि स्प्राईट द्या. स्प्राईट नाही मा पिंके, स्प्राईट नाही.
मग जिराच घ्या, jeera घ्या.
हा jeera. तर या ठिकाणी पिंकीला स्प्राईट घ्यायची होती, पण स्प्राईट नाही या ठिकाणी, तर दोघांना आपण जिराच घेतोय. माऊली चलो दोघांना
आता नको पिऊ, थंड केलं.
घरी गेलो का? चला
नाही तर चाल थोडीशी पिऊ, चला, चला, थोडी पिऊ. सानू, सानू, असं असं आलो काय?
इथंच प्यायची का? हम्म खाली सांडल तसं नको आलो. चल बाहेर, बाहेर चल, बाहेर चला.
सानू, असं असं करून क- असं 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 हलव आणि खोल.
नको ना माऊली, तसं सांडल खाली.
सानू, असं हलवून खोला.
अरे कपडे खराब होतील तसं, तसं नको करू.
असं हलव आणि खोल.
नको नको,
ऊ वाते हो, वाते हो.
ते अंगावर सांडल ते, तसं नको करू.
थोडीशी पितो jeera.
हा ते पण हालू नको ते.
<laughs>
मला पण दे.
नाही, हा तिकडं कर.
नाही बा, नको नको. तर मित्रांनो दोघांना jeera घेतला. आता आम्ही घरी निघतोय. माऊलीला कंटाळा आला होता आज शाळेत जायचा, पण मी म्हटलं जाय बाबा आज दुपारपर्यंत शाळा आहे. दुपारपर्यंत म्हणजे महिना अखेर आहे, तर एक वाजता सुटणार आहे म्हटलं, नाही तर रोज तीन वाजता शाळा सुटत असती.
सानू, कपडे बदलून ये बरं का आमच्या घरी. हा.
बसा ना तुम्ही, जायचं नाही घरी?
हो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय.